आता अवगुणाचा नवरा हळदी न उठा. वाटुळ वाटुळ केलं हो. मी कशी चंद्राची कोर आणि हे कसं रानात बोजगावून उभा केल्याने दिसतंय. ह्यांच्यापेक्षा त्या टोपीवाल्या संग लगीन केलं असतं तर कसं विठ्ठल रुक्मिणी सारखा जोडा दिसला असता. चष्मावाल्याला बी हसू आलं बर का. हो का अजून काय अक्षदा पडला? तुमची तयारी असेल तर हिथंच लगे अक्षदा आहे का तयारी? काय का ना लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे तेव्हा हा
हा हा
अंतर पड जरा.
स्वस्ति श्री गजनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरडं विनायकं ईश्वर शुभमंगल सावधान. हा आता सावध हो नवरदेव, ओ नवरदेव, जरा नीट उभा राहा. नवरीला आमच्या लाथ हाणाची सवय. ओ नवरी बाई, तिकडे काय
इथं माझ्या आईला भेटाय आली या,
आहे ना? काय म्हणत,
इथं मम्मीला माझ्या भेटाय आली या, इथं माझी मोठी बहीण बसली या, इथं माझी धाकली,
काय म्हणते मम्मी? हा अजून <laughs> हा हा आत्या कुठे?
इकडं माऊ बसली या.
आत्या आत्या ना आजी.
हो का इथं आत्या आहे? थांबा जरा तुम्ही.
<laughs>
इथं माझ्या मम्मीची आई बसली या आणि सगळं तिथं माझ्या पप्पाची आई बसली.
होय, पप्पाची आई बसली. होय,
आई काय म्हणती माहित आहे का?
काय म्हणते?
म्हणती पोरे लगीन इथंच थांबव, पोरे लगीन इथंच थांबव, तुझ्यासाठी म्हातारा नवरा आहे, माझ्या बरोबर खुरपायला चल म्हण.
हा हा आयो बया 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 बया. आता सावध सावधान समय भगवादान करा पल गतिल.
हॅलो हनुमंत जाधव पाटील गुरसाळे यांच्याकडून सुद्धा या लग्नासाठी एकशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे, त्यांचाही मनापासून धन्यवाद. मारुती पवार गुरसाळे यांच्याकडून सुद्धा एकावन्न रुपयाचा आहेर आलेला आहे, त्यांचं दोघांचंही मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे बजरंग मामा सुद्धा शूटिंग साठी आलं तर लग्नाला बरं का. हो काही कसं शूटिंग काढतात आणि आवर्जून शूटिंग काढण्यासाठी लग्नासाठी आलं तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर या ठिकाणी नाव घ्यायचा कार्यक्रम असतो. या देवाधिपती कशा हरली त्याची मती, एका मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिनी त्या पाठवणीला झाली बांध धनगर झाली. हो, लग्न झालं आणि लग्न हार हार कुठायचा हार
दोन हार आणता का जरा कोण आहे?
हा दोन हाराना लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर परंपरेनं नाव घ्यायचा कार्यक्रम असतो या.
काय ते घेते काय घेते?
काय नाव घ्यायचा कार्यक्रम असतो या.
हा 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 शेंडग्यांचा आला, शेंडग्यांचा. अरे वा,
आमचे परममित्र हमूदादा शेंडगे हे सुद्धा या ठिकाणी पंढरपूरवरून वाखरीवरून आले.
बरी डिरिंग केली आज.
त्यांची त्यांच्याकडून सुद्धा या लग्नासाठी एकशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे. त्यांचंही मनापासून धन्यवाद. हार घातला की टाळ्या वाजवा बरं का.
आयर घ्या, आयर आयर घ्या, आयर आयर अरे बसा बोलत आता. संग्राम मधने यांच्या कोणी एकावन्न रुपये आयर आलेला आहे लग्नासाठी.
पोपट आप्पा गावडे, पोपट आप्पा गावडे यांच्याकडून सुद्धा या लग्नासाठी एकशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. कारभारी असं गावडे हाणायला लागला दावत तोडल्यावानी. हार त्यांच्या गळ्यात पडला का नाही चुकून? बरं काय का असं लग्न झालं या ठिकाणी नाव घ्यायचा कार्यक्रम असतो या. केरभरी घ्या नाव कारभारी तुम्हाला तर वेगळंच ऐकायचं या.
सासू बसली आईच पैस, सासू बसली आईच पैस, ही माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
आता माझ्या सासूला काय केलं? बर म्हणलं कारभारी लय शांत असत, जनावर गरीब वाटलं, पण अजिबात काय म्हणलं सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस ही माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
या इकडे पुढे. ऐकलं का नाव? आहे का नाही? पण मामा तुम्ही लय चिटकून उभा राहिला, पलीकडे सरा की जरा. बरं आता मी एक नाव घेते, कारभारी या पुढे जरा आता या पुढे.
हा जावं.
काय म्हणलं? सासू बसली आईस पैसा ही माधुरी माझी गवळ्याची म्हैस. हा सगळ्यांना एक महत्व माझी गवळ्याची म्हैस.
हे पहा.
खरं सांगावं, कोण इथं माझ्या आईसारखं आहे, कोण माझ्या बहिणीसारखं आहे, कोण माझ्या मावशीसारखं आहे, कोण माझ्या काकासारखं आहे. खरं सांगा, मी मशीनी दिसते का? अहो एखादी रीड तर म्हणायचं असतं या. आता मी एक नाव घेते. आला आला रुकवत या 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 या. विष्णू पाटील, विष्णू पाटील यांच्याकडून सुद्धा एकवीस रुपयाचा आहेर आलेला आहे, धन्यवाद. आला आला रुकवत, आला आला रुकवत, रुकवतात होता जिलबीचा येडा. आला आला रुकवत, रुकवतात होता जिलबीचा येडा, मी गवळ्याची मैत्री पकालीचा रेडा. पापडी सुद्धा पाड्या नाही तर मग पत्र बसली काय का ना. शेज म्हणती दोघेच दोघे एका जनार्दनी नाचती दोघे. लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर कोणत्याही मुलीला आपल्या पतीसोबत माहेरी जा, सासरी जावं लागतं, परंतु तिला जावं वाटत नाही. कारण का? आई वडिलांना सोडून, आपल्या बहीण भावांना सोडून, या सर्वांना सोडून तिला जावं वाटत नाही. त्यावेळेस तिची अवस्था कशा पद्धतीने होते बघा. आम्ही दोघ जण पाया पडणीला येणार आहे बरं का. तुमचं वराड आलंय ना? हा, आम्ही दोघ जण पाया पडणीला येणार आहे. मामा गाठ बांधा आणि नाव घ्या. आम्ही दोघ जण पाया पडणीला येणार आहे. सगळ्यांनी ओवाळणी काढून ठेवायची म्हणा कारभारी. आणि कोणत्याही मुलीला आपल्या पतीसोबत या ठिकाणी जाऊ वाटत नाही, कारण का आई वडिलांचं प्रेम, बहीण भावांना या सर्वांना सोडून तिला जाऊ वाटत नाही. त्यावेळेस तिची अवस्था कशा पद्धतीने होते बघा. कन्या सासुरासी जाई, कन्या सासुरासी जाई,
सासुरासी.
एकशे रुपये शाहीर आलाय, धन्यवाद.
हो, लग्न झालं, वराड जागच्या जागेला राहिला, समजा नवरी गेली पैसे गोळा करून. तरुण पाण्याचा गर्व असतो, पण नाथ महाराज म्हणतात काय का, आय चोरलं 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 चोरलं, एका चोरानी गाव कसं चोरलं.
कुठलं गाव म्हणतात तर हा साडेतीन हाताचा देह, त्याला गाव म्हणलं नाथ महाराजांनी. चोर कुठला? मी नावाचा चोर. काय मी नावाचा चोर, त्या चोरानं गाव चोरलं. आणि पुन्हा नाथ महाराज काय म्हणतात? बघता बघता चोर आणि गाव नाही असे झाले. काय बघता बघता चोर आणि गाव नाही अशी झाले. एक दिवस चोर बी जाणार आहे, गाव बी जाणार आहे. काय हा आभक तू बघ ती बघ भोराती बोनी खेळ मांडे.
हॅलो बजरंग मामा, तुम्ही खाली बसा की, खाली बसून काढा. कसा या लिंबाच्या झाडावर बसल्यावर बसला या, बाबळीच्या खोडावर बसल्यावर ह्याला वाटायला लागलं या, जणू काय छोट्या हातीतच बसल्यावर ह्याला वाटतं या.
हा हाय बाळ चांगला घ्यावं देखणं जार आहे.
माझं सोनूला आहे, माझं बोकडा आहे, माझं बटाटा आहे,
तुमच्यावर गेलंय अवश्य. I I
बाधा उंदीर आहे.
टमाटा हाय.
तुमच्या तोंडात पल्लेले नाही आहो.
वळवळ केलं तर सोडायची नाही. त्या मम्मीला टाटा करा,
ए टाटा कड मम्मीला,
आत्याला टाटा करा, त्याला
टाटा कड घे.
त्याला कळ त्याला कळत नाही आवाज.
आत्याला ता नीट असा तिकडे बजरंग मामाला टाटा कर.
त्याला टाटा त्याला कळत नाही अजून आहो.
तो मामा ग मामा, तो दात दात पडका मामा, तो मामा टाटा कर त्या. तो माऊ कशी बघते, तो माऊला याचं वय काय वय? ए पिंट्या, पिंट्याव ठेव.
सांगा की. हो ग मम्मी,
अरे मोठ्यानं म्हणजे पिंट्याव.
हो ग मम्मी.
पिंट्या हा हा पिंट्या बी का नाही मम्मीला लय जोसरलाय बघा. ह्याचं वय काय वय वय आता शिक सव्वा महिना झालाय आता शिक, अजून याचं नाव सुद्धा ठेवलं नाही का? ठेवायचं. पिंट्या तुला रडा येतं का? सपक दिल्यावर
धडा का द्या की मग येत आहे.
रड मग. हा हा लय हसायचं नसतंय, पोटात येत असतंय. अरे बोला चेक केलंय पोरानं. ना कसं गयाला कळना. खूप सुंदर कार्यक्रम आहे, जबरदस्त कार्यक्रम आहे. परंतु या ठिकाणी मामांची या ठिकाणी पहिल्यांदा जेवण करून घेणार आहेत, परंतु पहिल्यांदा मामांची या ठिकाणी आरती होईल आणि त्यानंतरची काय उर्वरित भारूड आहे ती या ठिकाणी होणार आहे.
पप्पू चव्हाण करकंब
पप्पू चव्हाण टेलर घेऊन आलेलं दिसत
हा मुलाला घेऊन आले ते.
कुठं आहे?
ही काय ही मुलगा आहे
हा पप्पू चव्हाण यांच्याकडून सुद्धा या छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून एकशे एक रुपया दान आलेला आहे, त्यांचाही मनापासून धन्यवाद.
आणि ही मॅडम आहे.
उर्वरित कार्यक्रम या ठिकाणी पुढील होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मामांची आरती.
चालू दे आता.
बाळ राहीना कसं गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा हलावी,
ह्याला नाही या पप्पू चव्हाणच्या पोराला ते धरले सोडत नाही ते, एकदा धरले की विषय झाला.
पोरानं शिकली का काय माहिती बाबा. पोटी भरून या पुतळा गाव. प्रेम यशोदेशी मायेला, प्रेम यशोदेशी मायेला. कुठे गेला का मुर्दा? नुसता लाथा घालतो या. घोटी घाला या बाळाला.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.